नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. दिल्ली सरकारच्या मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी तसेच पैशाची अफरातफरी केल्याच्या आरोपाखालील अनेक महिन्यांनी तुरुंगात असलेले आप नेते व दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री Manish Sisodia हे सध्या जामीनवर तुरुंगाबाहेर आले आहेत. तुरुंगाबाहेर आले असल्यावर सिसोदिया दिल्लीच्या राजकारणात सक्रिय झाले आहेत. दरम्यान त्यांनी केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील टीका केली. यासह त्यांनी NDAतील भाजपाच्या मित्रपक्ष प्रवेशांना सावधानीचा इशारा दिला. तर सिसोदिया यांनी Arvind Kejariwal यांना तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून त्यांनी यामध्ये विरोधी पक्षाकडून मदतीची अपेक्षा होती. आणि सिसोदिया यांनी सर्व विरोधी पक्षांना एकजूट निर्माण करण्याचे आवाहन देखील केले होते. आणि Manish Sisodia म्हणाले की NDAत जे नवीन नेते पक्ष आले आहेत, मला त्यांना सांगायचे आहे की केवळ आम आदमी पार्टीतल्या नेत्यांना तुरुंगात जावं लागत आहे, अशा भ्रमात तुम्ही राहू नका, तुमचा नंबर येणार आहे. सिसोदिया यावेळी म्हणाले की विरोधी पक्ष नेत्यांनी एकत्र येऊन सरकारविरोधात गर्जना केली तर 24 तासाच्या आत Arvind Kejariwal तुरुंगाच्या बाहेर येतील. हुकुमशाहीचा अस्त करण्यासाठी आपल्याला प्रयत्नच करावा लागणार आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री म्हणून विरोधी पक्षामधील नेत्यांना तुरुंगात डांबले जात आहे. देशभरात दहशतवादी आणि कुख्या गुंडांच्या मुसक्या आवळत आहे. मात्र भारतात केवळ विरोधकांच्या बेड्या ठोसण्यात येत आहे. त्या नेत्यांना अनेक महिने वर्षे तुरुंगात डांबले जात आहे. ही एक प्रकारची जामीन हुकुमशाहीच आहे. या हुकुमशाहीचा सर्वात मोठा फटका देशातील जनतेला भेटत आहे. त्यामुळे शिक्षणासमोर अडचणी निर्माण होतात. बेरोजगारीचा प्रश्न जटिल होत आहे, तर आरोग्य व्यवस्था ढासळली जात आहे. मात्र केंद्र सरकार हातावर हात ठेवून व्यस्त बसले आहे. 2 दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने सिसोदिया यांची जामीन मंजूर केली. तर सिसोदिया या दीर्घकाळात तुरुंगात ठेवणं योग्य नाही अशी टिप्पणीही सर्वोच्च न्यायालयाने केली होती. तर न्यायालयाने त्यांना 10 लाख रुपयाच्या जातमुक्त्याच्या जामीनसुद्धा मंजूर केल्या होत्या आणि दीर्घकाळीपासून तुरुंगात आहे अशा प्रकारचे तुरुंगांना ठाम पोचले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.